मी सीमा विश्वास. कवितेचं शीर्षक आहे तू भेटलास तेव्हा. कैक वर्षांपूर्वी तू भेटलास तेव्हा वसंताच्या साक्षीने नवे चैतन्य घेऊन चैत्र उभा ठाकला होता. मनाला धुंद करणारा मोगरा वातावरणात फुलला होता. कोकिळेच्या मधुर गुंजनाने सारा आसमंत भारला होता. लखलखीत उन्हामध्ये तुझ्या नजरेचा इशारा होता. तू विचारलंस मला तेव्हा ग्रीष्म पेटून उठला होता. लाल बुंद गुलमोहर रस्तो रस्ती बहरला होता. पिवळा दमक बहावाई गालीचा अंथरून बसला होता. रसरशीत तापलेल्या उन्हात तुझ्या प्रेमाचा गारवा होता. तुझ्या हाकेला ओ देण्यासाठी वेळ घेण्याची गरजच नव्हती. तुझ्या हाकेला ओ देण्यासाठी वेळ घेण्याची गरजच नव्हती. ग्रीष्माच्या कडक उन्हातही तुझ्या मनाची आर्द्रता माझ्यापर्यंत पोचली होती. त्यानंतर आलेला पावसाळा नेहमीपेक्षा वेगळा होता. त्यानंतर आलेला पावसाळा नेहमीपेक्षा वेगळा होता. ओथंबून आलेला प्रत्येक ढग तुझीच आठवण देत होता. बरसणाऱ्या चिंबधारातून तूही निरंतर बरसत होतास. माझ्या तनामनात आशेची सूर्यकिरणे पेरत होतास. त्यानंतरचे सारेच ऋतू मला मोहवणारे. तुझ्या साथीने उन्हाळेही चुटकीसरशी पार झाले. आता मागे वळून पाहते मी जेव्हा, आता मागे वळून पाहते मी जेव्हा, वाटे मला हे तर सारे घडले आताच काल परवा. वाटे मला हे तर सारे घडले आताच काल परवा. धन्यवाद.